लोकसभेचे Exit Poll जाहीर झाले आहेत आणि त्यानुसार केंद्रात पुन्हा एकदा भाजप प्रणित एनडीए सरकार येणार असा स्पष्ट झालंय. पण मात्र दुसरीकडे महाराष्ट्रामध्ये Mahayuti ला फटका बसण्याची शक्यता व्यक्त होतीये, कारण महाराष्ट्रात Mahayuti कडे पंचेचाळीस प्लसचा नारा देण्यात आला होता. मात्र एक्झिट पोलनुसार असं चित्र दिसत नाहीये. या संदर्भात Shiv Sena आमदार Sanjay Shirsath यांच्याशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी डॅरिल मिरांडा यांनी, पाहूयात.
Shiv Sena पक्षाचे आमदार Sanjay Shirsath आपल्यासोबत आहेत. सर, लोकसभेचे एक्झिट पोल समोर आहेत. पुन्हा एकदा केंद्रात एनडीएचं सरकार येईल असं स्पष्ट झालं, काय सांगाल?
नाही, एनडीएचं सरकार येणारच आहे हे प्रत्येक मतदाराची भावना होती आणि त्यांनी ते त्या पद्धतीने आता व्यक्त केलेली आहे. तुम्ही जर पाहाल तर सर्व चॅनलचे जे सर्वे आलेले त्या सर्वेमध्ये एनडीए सरकार हे येतंय हे स्पष्टपणे दाखवलेलं आहे. असा सर्वे पहिले यापूर्वी कधी झालेला नाही. मागच्या लोकसभेला सुद्धा तुम्ही पाहिला तर असा फिफ्टी फिफ्टीचे चान्सेस, सिक्स्टी फोर्टीचे चान्सेस, परंतु आता हंड्रेड पर्सेंटचे चान्सेस या तुमच्या सर्वेमधून दिसून आलेले आहेत. म्हणून सरकार येणार आहे. आता जागा किती वाढतील याकडे आमचं लक्ष आहे. म्हणून जरी हे अंदाज असले तरी फायनल फिगर तुम्हाला चार तारखेला जेव्हा कळेल त्या टायमाला एनडीए हे फार पुढे गेलेले असेल एवढं मात्र निश्चित आहे.
सर, आपण जर पाहिलं तर महाराष्ट्रात Mahayuti ला जरा फटका बसलेला दिसतोय, कारण महाराष्ट्रात भाजपकडून Mahayuti कडून फॉर्टी फाय प्लसचा नारा देण्यात आला होता, पण मात्र एक्झिट पोलमध्ये पंचवीस ते अठ्ठावीस जागा Mahayuti ला मिळतील असा एक अंदाज वर्तवण्यात आला आहे.
नाही का अंदाज आहे, परंतु तुम्हाला सांगतो ग्राउंड लेवलवर आम्ही काम करतो, ग्राउंड लेवलची परिस्थिती आम्हाला माहिती आहे. म्हणून Mahayuti ला तर फटका बसणार नाही. Mahayuti अडतीस ते चाळीस जागेच्या आसपास जाण्याची शक्यता नाकारता येत नाही.
धन्यवाद सर आपल्याशी बातचीत केल्याबद्दल. तर हे होते शिवसेनेचे प्रवक्ते Sanjay Shirsath ज्यांच्याशी आपण संवाद साधला. व्हिडिओ जर्नलिस्ट महेंद्र जैनसह डॅरेल मिरांडा, Jai Maharashtra News, मुंबई.